नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेचे पैसे मिळवण्यासाठी ग्रामपंचायतीला तात्काळ 2 कागदपत्रे तुम्हाला द्यायचे आहेत. कोणते 2 कागदपत्रे द्यायचे आहेत, कोणत्या लाभार्थ्यांनी हे 2 कागदपत्रे द्यायचे आहेत याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. जर तुम्ही घरकुल योजनेमध्ये अर्ज केला असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, महाराष्ट्रासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून 20 लाख घरकुले मंजूर करण्यात आलेले आहेत. हे घरकुले प्रत्येक ग्रामपंचायतनुसार टार्गेट सुद्धा फिक्स ठरवण्यात आलेला आहे आणि आता सध्या राज्य सरकारच्या माध्यमातून महाआवास अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. 1 जानेवारी 2025 ते 10 एप्रिल 2025 पर्यंत हा महाआवास अभियान सुरू असणार आहे. या अभियानादरम्यान आपल्या ग्रामपंचायतीतील जे लाभार्थी घरकुलसाठी पात्र झालेले आहेत किंवा ज्या लाभार्थ्यांचे नावे मंजूर यादीमध्ये पाठवायचे आहेत अशा लाभार्थ्याकडून ग्रामपंचायत मार्फत 2 कागदपत्रे घेतले जात आहेत. तुमच्या सुद्धा ग्रामपंचायत मार्फत हे डॉक्युमेंट घेतले जात आहेत, परंतु कोणत्या लाभार्थ्यांचे घेतले जात आहेत, कोणते 2 डॉक्युमेंट मुख्य असणार आहेत याबद्दलची व्यवस्थित माहिती या ठिकाणी आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जे लाभार्थी मंजूर यादीमध्ये जाणार आहेत, पात्र यादीमध्ये जे प्रायोरिटी आहे, जे प्राधान्यक्रम आहेत त्यानुसार जे लाभार्थी पात्र यादीमध्ये ठरतील त्यांच्याकडून बँकेचा पासबुक आणि आधार कार्ड हे 2 डॉक्युमेंट घेतले जात आहेत. बँकेचा पासबुक देण्यापूर्वी ज्या बँकेच्या अकाउंटला आधार लिंक आहे असाच पासबुक द्या, कारण हे पैसे DBT मार्फत पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती येत आहेत. जर तुमच्या बँक खात्याला DBT active नसेल किंवा आधार लिंक नसेल तर हे पैसे तुमचे येणार नाहीत. त्यासाठी ज्यांचे घरकुल मंजूर झालेले आहेत अशा लाभार्थ्यांनी जर ग्रामपंचायतीने तुमच्याकडून बँकेचा पासबुक आणि आधार कार्ड जर मागितला तर तात्काळ तुम्हाला देऊन टाकायचं आहे. आता ज्या ज्या लाभार्थ्यांचे नावे आलेले आहेत, ज्यांना पूर्वी हप्ता मिळालेला आहे अशा लाभार्थ्यांनी हे कागदपत्र देण्याची आवश्यकता नाही. परंतु ज्या लाभार्थ्यांनी आतापर्यंत बँकेचा पासबुक आणि आधार कार्ड दिलेलं नाही त्यांचे घरकुल मंजूर होऊन मग यांच्या खात्यावरती हे पैसे येणार नाहीत. त्यासाठी ज्या लाभार्थ्यांचे घरकुल मंजूर झालेले आहेत किंवा ज्या लाभार्थ्यांचे नावे मंजूर यादीमध्ये पाठवायचे आहेत अशा लाभार्थ्यांनी लवकरात लवकर आपल्या गावातील सरपंच किंवा ग्रामसेवक किंवा संगणक ऑपरेटर यांना तात्काळ बँकेचा पासबुक आणि आधार कार्ड देऊन टाका, कारण प्रत्येक ग्रामपंचायत मार्फत सध्या सर्वे सुरू झालेला आहे. ज्यांचे घरकुल यादीमध्ये नाव आलेले आहेत अशा लाभार्थ्यांकडून आधार कार्ड आणि बँकेचा पासबुक घेतला जात आहे. तुमचा सुद्धा लवकरात लवकर देऊन टाका. आता या ठिकाणी भरपूर असे लाभार्थी सांगतील की माझं टार्गेटमध्ये जे लाभार्थी आमच्या गावाचे आलेले आहेत ते कोणकोणते लाभार्थी आलेले आहेत याची यादी आपल्याला कोणत्या ठिकाणी पाहता येणार आहे याबद्दलची माहिती पूर्वी आपल्या चॅनलवरती आपण कालच घेतलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की मोबाईलच्या माध्यमातून घरकुल यादीमध्ये ज्या लाभार्थ्यांचे नाव आलेले आहेत त्यांचे नावे आपण कशा पद्धतीने पाहायचं आहे याबद्दलची माहिती आपण कालच्या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की एकदा पाहून घ्या. आपल्या ग्रामपंचायतीला किती लोकांचा टार्गेट आलेला आहे हे कशा पद्धतीने पाहता येणार आहे याबद्दलची माहिती लवकरच आपल्या चॅनलवरती येणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. जर तुम्हाला पाहायचं असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जर तुम्ही पूर्वी केला नसेल तर, आणि बेल नोटिफिकेशनला ऑल करून ठेवा म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला नक्की अपडेट मिळेल त्या व्हिडिओचा. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.